Ganeshotsav Series आपलं स्वागत आहे. यंदा मुंबईच्या राजाच्या मुकुटावर दिसणारा पक्षी कोण आहे माहीत आहे? तो आहे शुक पोपट. श्रीराम आणि सीता यांच्यामधील प्रेम, विश्वास आणि आशेचं हे प्रतीक आहे. संकटाच्या काळातही आशेचा किरण येतो, हे त्याचे स्थान आठवण करून देते. त्याचीच एक आख्यायिका आहे. रामेश्वरमच्या समुद्रकिनारी प्रभू श्रीराम उभे होते. समोर अथांग समुद्र आणि मनात केवळ एकच वेदना, माझी सीता लंकेत कैद आहे, तिच्यापर्यंत संदेश मी कसा पोहोचवू? त्याच क्षणी अचानक एक सुंदर हिरवा पोपट त्यांच्या खांद्यावर येऊन बसला. तो गोड आवाजात रामनाम जपू लागला. प्रभूंना आश्चर्यही वाटलं, कारण त्या आवाजात मायेची जाणीव होती. प्रभू रामांनी विचार केला, हा छोटा जीवच माझा दूत होऊ शकतो. त्यांनी पोपटाला सांगितले की लंकेत माझी सीता दुःखात आहे, तिच्यापर्यंत माझा संदेश पोहोचव. आता त्या लहानशा पोपटाच्या पंखांवर प्रभूंची मोठी जबाबदारी होती. लंकेत अशोक वाटिकेत सीता बसल्या होत्या. आजूबाजूला राक्षसीन पहारा देत होत्या. त्याचवेळी गोड आवाजात शुक रामनाम जपू लागला. शुकाने सीतेला सांगितले, राम तुला विसरलेले नाहीत, ते तुला सोडवायला लवकरच येतील, धीर धर. हा संदेश ऐकताच सीतेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. निराश हृदयात पुन्हा आशा जागली. आपलं काम पूर्ण करून शुक परत रामाकडे गेला. त्याने फक्त संदेशच पोहोचवला नाही, तर सीतेच्या मनात आशेचा दिवा पेटवला. तो दूत म्हणून गेला होता, पण परतताना प्रभूंचा अतिप्रिय सखा झाला. रामेश्वरमचा देखावा साकारताना आशेचं प्रतीक शुकपक्षाची आठवण मुंबईच्या राजाने करून दिली. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Nupoor TVला जरूर सबस्क्राईब करा.